हो पाटील, का बसला एवढं टेन्शन मध्ये?
काय सांगायचं शेठ, दोन एकर डाळिंब लावायचं का, पण खात्रीशीर रोपच भेटेना झाली ती.
अहो एवढंच ना पाटील, एवढी कशाला काळजी करताय? आपल्या इंदापूरमध्ये सेंद्रिय बागेवर धरलेली डाळिंबीची रोपं भेटतात आणि एक नंबर खात्रीशीर गॅरंटेड. चला तुम्हाला सांगतो.
चला की मग जाऊया.
चला चला.
आम्ही वांग वांग करत गेलो इंदापूर मधल्या अंबिकानगर मध्ये असलेल्या राऊत सिटीला. त्यांच्याकडं शेण खताव आणलेल्या बागेतनं रोप धरल्या त्या आणि रोप बघा एकदम फ्रेश आणि भरपूर फुटवा केलेले रोप आहे ते. मग पाटलाला म्हणलं करायची का बुक इथंच? मग पाटील चांगलं निळून बघतात रोपांकडं. ह्यांच्याकडं जवळजवळ तीन लाख रोप तयार आहे ते आणि डाळिंबीची जात आहे भगवा आणि एकदम कमी दरात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक येऊन हिथनं रोप घेऊन जाते ती बघा. आणि बागत अजून रोप तयार करायचं काम चालू आहे बघा. उगे टाइमपास म्हणून बसलो ह्या झोपाळ्यात, नाहीतर तुम्ही म्हणसाल किती बालिश या. आणि त्यांच्याच बागेतलं ही पेरू आहे. तर मग डाळिंबीची रोप घ्यायची असते.